तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड सटाणा.
I News.
स्वर्गीय माजी नगरसेवक दयाराम नाना सोनवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सटाणा शहरात महाराष्ट्रासह भारतातील नामांकित मल्लांना पाचारण करून भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित केली जाते. चालू वर्षी भारतासह विदेशातील मल्लांना निमंत्रित करून रोमहर्षक सामने खेळवले गेलेत. यात महिला कुस्तीगीरांचाही सहभाग लक्षवेधी ठरला. विजेत्या स्पर्धकांना आमदार रोहित पवार यांच्या हस्ते मानाची गदा व रोख स्वरूपाचे बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. सटाणा शहरातील पाठक मैदानावर माजी नगरसेवक मनोज तथा छोटूदादा सोनवणे मित्रमंडळ व मल्हार रोड युवा प्रतिष्ठानच्या वतीने स्वर्गीय माजी नगरसेवक दयाराम नाना सोनवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाराष्ट्रासह भारतातील विविध राज्यातील नामांकित कुस्तीगीरांना निमंत्रित करून कुस्त्यांचे खेळ खेळवले जातात. पहिल्यांदाच भारतासह इराण देशातील नामांकित पहिलवानांना निमंत्रित करून त्यांच्याशी खेळ खेळवले गेलेत. मानाची कुस्ती पुणे येथील सुवर्णगदा विजेते महेंद्र गायकवाड व इराण येथील अली इराणी यांच्यात झाली. दोघं मल्लांमध्ये कडवी झुंज रंगली. डावपेचाच्या अभ्यासातून दोघांमधील लढत रोमहर्षक व अंगावर काटा आणणारी ठरत गेली. उपस्थितांच्या टाळ्या, शिट्ट्या व आसमंतातील फटाक्यांची आतिषबाजी यामुळे दोघं पहिलवानांतील कुस्तीचा सामना अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवीत होते. अखेर या अटीतटीच्या सामन्यात पुणे येथील महेंद्र गायकवाड यांनी बाजी मारली. कुस्तीच्या आखाड्यात ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजेती सुप्रिया तुपे व पुणे येथील महाराष्ट्र चॅम्पियन प्रिया दोंदे यांना उतरविण्यात आले. दोघांमध्ये निकराची झुंज झाली. यात अखेर कुस्तीच्या विजयावर सुप्रिया तुपे हिने मोहर उमटवली. नेपाळ येथील सुप्रसिद्ध पैलवान देवा थापा आणि हरियाणा येथील सोनुवन गुरु यांना कुस्तीच्या आखाड्यात उतरवण्यात आले. यावेळी कुस्ती जिंकण्यासाठी लागणारे सर्व डावपेच दोघं पहिलवानांकडून वापरले गेलेत. यात अखेर नेपाळ येथील थापा याने बाजी मारली. उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे, हरियाणा येथील जगप्रीत सिंग, बाळू बोडके विरुद्ध मंदाप सिंग, नांदेड येथील राजू पाटील यांच्यात व दिल्ली येथील नवदीप सिंग, निखिल माने व युद्धवीर गायकवाड, सटाणा येथील देव पवार व लातूर येथील अविनाश माने यांच्यात सामने झालेत.
विजेत्या पहिलवानांना आमदार रोहित पवार यांच्या हस्ते मानाची गदा व रोख स्वरूपातील बक्षीस देऊन गौरविण्यात आले. कुस्ती मातीतला खेळ असून त्या खेळासाठी मातीतलेच पहिलवान लागतात. आयोजकांनी त्यासाठी अहोरात्र कष्ट घेऊन पहिलवानांना आखाड्यात उतरवले. आखाड्यातील सर्व पहिलवानांकडे नजर टाकली तर ते सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांची मुलं आहेत. त्यांच्या कष्टाला यश आले, त्यांना सन्मानित करण्याचे भाग्य लाभले, आपण धन्य झालो, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार पवार यांनी व्यक्त केली.
की पैलवानांकडे बघितल्यानंतर लढण्याची प्रेरणा ही आपल्या सर्वांना इथं मिळत असते. या ठिकाणी जर बघितलं तर कोणी शेतकऱ्याचा मुलगा आहे, कोणी मजुराचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातले सर्व पैलवान आहेत. त्यांचं ध्येय एवढंच असतं की एखाद्या मोठ्या स्पर्धे मला मध्ये मला खेळता यावं, तिथं पारितोषिक मला मिळावं, पण पैसा आणि ही गदा याच्यापेक्षा तिथं खेळणं, त्या मातीमध्ये खेळणं आणि आपली ताकद तिथं दाखवणं हे या पैलवानांना आवडत असतं. त्यांचे वस्ताद त्यांची काळजी घेत असतात. पैलवान होणं होणं सोपं नसतं. दर महिन्याला कमीत कमी एका पैलवानाला तीस ते चाळीस हजार रुपये खर्च असतो. पण शेवटी मातीच्या प्रेमापोटी, खेळाच्या प्रेमापोटी हे सर्वजण तिथं प्रयत्न करत असतात.
व्यासपीठावर आमदार संदीप भुसारा, माजी आमदार संजय चव्हाण, दीपिका चव्हाण, रामचंद्र बापू पाटील, नानाजी दळवी, कौतिक पगार, प्रल्हाद पाटील, शालनताई सोनवणे, साहेबराव सोनवणे, लालचंद सोनवणे, विजयराज वाघ, युवराज पवार, किशोर कदम, श्रीधर कोठावदे, केशव मांडवडे, संजय वाघ शिरसमणीकर आदी उपस्थित होते. कुस्तींचे सामने यशस्वीतेसाठी माजी नगरसेवक मनोज सोनवणे, दीपक सोनवणे, सागर सोनवणे, राजू खानकरी, अनिल सोनवणे, निलेश पाकळे, मुन्नाशेठ रामा पवार, राहुल शेलार, सनी वाघ, बबू सावकार, भूषण बच्छाव, जी सोनवणे, श्रीपाद कायस्थ, जनार्दन साबळे, शरद शेवाळे, वैभव सावकार, मोंटी सोनवणे, पंकज सोनवणे, तुषार गाडेकर, अमोल देवरे, अभि हेडे, यश सावंत, प्रज्वल भामरे आदींनी विशेष परिश्रम घेतलेत. कुस्ती दंगलीचे समालोचन युवराज केचे यांनी केले. महाराष्ट्रासह भारतातील विविध राज्य व इतर देशातील नामांकित पैलवानांचे कुस्तीच्या आखाड्यामध्ये आगमन होताच आसमंतात तुफान फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी आसमंत प्रकाशाने उजळून निघाला होता. रोमहर्षक सामन्यांचा देखावा बघून टाळ्यांचा वर्षाव मैदानावर गुंजत होता. विजेत्या पहिलवानांचा उत्साह द्विगुणित होण्यासाठी शिट्ट्यांच्या आवाजाची साथ लाभल्याने विजेत्या पहिलवानांनी आखाड्यातूनच उपस्थितांचे हात उंचावून आभार मानले.